राजन देवी आईपुढे हात जोडून विनंती करीत असतो की माझी मुलगी आणि माझी गौरी मला मिळू दे. आता देवीला प्रार्थना करत असतानाच गौरी ते सगळं बघत असते आणि गौरी त्याच्या मागे येऊन उभी राहते, त्याला हात लावणार आणि आता हात लावता क्षणी तिचं लक्ष तिकडे कामिनी आणि तिच्या माणसांकडे जातं. तर कामिनीसुद्धा तेथे पोहोचलेली असते आणि कामिनीबरोबर दोन तीन जणं गुंड असतात. तर आता तिचं लक्ष तिकडे जातं आणि तिला मागचा जो तिच्यासोबत घडलेला प्रसंग आठवतो, तिच्या मागं लागलेले ते गुंड, तिला जीवे मारण्यासाठी कामिनीने पाठवलेले ते माणसं. मग आता ती लगेच तेथून त्या मंदिरामध्ये लपून बसते आणि मात्र इथे राजन राजनला भास होतो गौरी तिथे आल्याचा. तर राजन म्हणतो गौरी, तर ते राजनचं लक्षसुद्धा आता कामिनीकडे गेलेलं असतं. आता राजन म्हणतो आत्या इथे काय करत आहे, आत्या कशी आली? आता राजन तिकडे जातो आणि म्हणतो की आत्या तू कशी इथे कोल्हापुरात? तर आता इथे ती म्हणते की माझं इकडे देवी आईला मी नवस करायला आलेली आहे. तर इथे अनिकाची टीमसाठी अनिका कबड्डीची कबड्डी स्पर्धा खेळणार आहे, त्यासाठी मी नवस बोलायला आले आलेले आहे अनिकाची टीम जिंकावं म्हणून. आता मात्र इथे राजन म्हणतो की हो का, आणि मग हे माणसं कोण आहेत तुझ्यासोबत? तर ती म्हणते की हे गावातलेच आहे, इथे भेटले, त्यांनाही अंबाबाईच्या दर्शनासाठी जायचं होतं, मग मी त्यांना म्हटले की चला, आणि मग तू इथे काय करत आहेस? तेव्हा राजन म्हणतो इथे एक मीटिंग होती आणि काम होतं, त्यासाठी मी इकडे आलेलो आहे. तेव्हा आता कामिनी म्हणते मग तुझ्यासोबत स्टाफ का घेऊन नाही आलास तू? तेव्हा आता राजन म्हणतो नाही, मीटिंग आवरली की मी जाणार आहे, त्याच्यासाठी कुणालाच नाही आणलं. तर इथे आता राजन म्हणतो ठीक आहे, मग तू जा देवी आईच्या दर्शनासाठी. आता मात्र राजन म्हणतो मला मीटिंग आहे, आता मी निघू का आत्या? तर लगेच कामिनी म्हणते हो, कामासाठी उशीर कशाला, जा तू इथून. आता मात्र राजन तिथून निघ नि निघालेला असतो. कामिनी त्या माणसांना म्हणते की आता मात्र राजनला कळालेलं आहे की आपण इथे आलेलो आहे, आता ह्याच्यापासून आपल्याला सावध राहायला हवं. आता मात्र आपल्याला असा शोध घ्यायला हवा की राजनला काहीच कळता कामा नये. आता चला पटकनी आपल्याला त्या कमळी आणि तिच्या आईच्या घराचा पत्ता शोधायचा आहे. आता कामिनी त्या घराकडे निघालेली असते. आता ती कमळीच्या आणि कमळीच्या आईचा पत्ता शोधत असते. आता मात्र सरू तिथून निघते आणि धावत पळत घरी पोचते. तर घरी पोचल्यानंतर मात्र आता सरू खूप घाबरलेली असते. आता सरूने कामिनीला बघितलेलं असतं आणि सरू येते आणि लगेच घरामध्ये घुसते. तर लगेच कुलूप घेते आणि कुलूप लावायला सुरुवात करते. वर्षा म्हणते अगं तू किती घाबरली आहेस, काय झालं तुला, सांग लवकर. अगं ती बया इथे आली आहे, तिने माझा शोध घेत इथे आलेली आहे, ती मला सोडणार नाही आणि माझ्या पोरीला सुद्धा सोडणार नाही. आता मात्र आम्हाला ती मारणार असं आता सरू म्हणत असते. वर्षा म्हणते घाबरू नकोस, कोण बाई ती काहीच करणार नाही तुला, मी आहे ना, मी थांबते हवं तर इथे.
तर आता सरू म्हणते नाही नाही, आता मात्र ती काय सोडायची नाही. लगेच आता सरू पटकन कुलूप घेते आणि कुलूप लावून घेते आणि लपवायचा प्रयत्न करत असते. आता बघतच असते की ते कुठून येतात. दरवाज गेटमध्ये सारखी डोकत असते की कामिनी कुठून येते. सरू खूपच घाबरलेली असते. आता लपून दडून बसत असते. आता मात्र कामिनी कमळीचं घर शोधत शोधत आता तिथे सरूच्या घरी पोचलेली असते. आता ते आणि मग सरूला अचानक ते कामिनी आणि तिची माणसं दिसतात. आता मात्र सरू खूपच घाबरली. सरू भिंतीच्या आड लपून बसलेली आहे. मात्र तो माणूस तिथे घ घरी पोचतो, शोधत असतो. तर आता तो म्हणतो की इथे तर घराला कुलूप आहे आणि आता तू कुठे गेलेली आहे? आता मात्र कामिनी म्हणते की तिला समजलं असेल बहुतेक, आपण तिचा तपास करत आहोत, तिला शोधत आहोत. आता मात्र म्हणून ती लपून बसली असेल, गेली असेल कुठेतरी, पण जाणार कुठे आहे या गावातून? आता मात्र आपल्याला तर कमळीच्या घराचा पत्ता तर मिळालेला आहे ना. आता फक्त त्यांचं काम फस्त करायचं आहे. आता त्यांचा काटा काढायचा आहे. आता ती कमळीच्या आईचा आणि त्या कमळीला आता आपण सोडायचं नाही. आता सरूने ते सगळंच ऐकलेलं असतं आणि म्हणतात की आता मात्र पत्ता तर मिळाला मिळाला आहे ना आपल्याला, तर मग बघू काम कधी फस्त करायचं. चला आता कुलूप बघून कामिनी आणि तिची माणसं तिथून निघून जातात. आता सरू इकडे घाबरलेली असते. सरू म्हणते आता ही बाई मला सोडणार नाही, हिला आता माझ्या घराचा पत्ता माहीत झालेला आहे, मला ती शोधत घरी पोहोचलेली आहे, तिला घर माहिती झालेलं आहे. आता जर तिला माहिती तर नाही ना कमळी माझी आणि राजनची मुलगी आहे हे तिला समजलं असेल बहुतेक, असंच आता सरू बोलत असते. आता मात्र सरू घाबरलेली असते. आता इकडे कमळीची टीमची तयारी चालू असते आणि आता त्या हॉस्टेलवरती कबड्डी कबड्डीची प्रॅक्टिस करत असतात. आता तिथे एका जणीचा पाय मुरगळतो आणि मग तिथे सायबा येतो. सायबा म्हणतो काय झालं? तर त्या त्या म्हणतात की हिचा पाय मुरगळला आहे. सायबा म्हणतो अरे वा, आत्ता मात्र तुम्ही खऱ्या मावळ्यासोबत आहात, खरंच तुमची तुम्हाला मानायला हवं, खूप जबरदस्त प्रॅक्टिस चालू आहे तुमची. आणि आता ऋषी सरांना माहिती आहे आपली टीम जिंकणार आहे. आता ऋषी सरांनी तुमच्यासाठी गिफ्ट पाठवलेलं आहे. तर त्या म्हणतात काय गिफ्ट, चला आता मी तुम्हाला दाखवतोच. आता साहेबा जातो आणि सगळ्या बॅगा घेऊन येतो. आता साहेबा म्हणतो हे तुमच्या ऋषी सरांनी तुम्हाला गिफ्ट पाठवलेलं आहे, तर मला घेऊ लागा, चला जड झालं मला. आता सगळ्याजण त्या बॅगा घेऊ लागतात साहेबाला. साहेबा म्हणतो निंगे चल बघ आता ह्या बॅगमध्ये काय आहे. आता निंगी पटकन बॅग उचल उचलते तर त्यात नवी किट वगैरे सगळं सामान आता इथे ऋषीने त्यांच्यासाठी पाठवलेलं असतं. तर कमळी बोलते की साहेबा या सगळ्याची काय गरज होती? तर आता मग साहेबा म्हणतो नाही, आता मात्र त्यांना माहिती आहे नाही, ऋषी सरांना वाटत आहे आपल्या टीमला जर तुम्ही आता अशी ही प्रॅक्टिस करत आहात ना, आता हिचा कसा पाय मुरगळला म्हणूनच ऋषी सरांना काळजी वाटत होती, म्हणूनच त्यांनी हे सगळं सामान तुमच्यासाठी पाठवलेलं आहे. आता बघा, निंगी म्हणते अगं याच्यात स्प्रे आहे, आता हा पाय मुरगळल्यावर मारायचा. तर साहेबा म्हणतो बघा आता हिचा पाय मुरगळला, आता मारा बरं तिला. आता निंगी लगेच उचकते आणि तिच्या पायावरती स्प्रे मारते. आता सगळेजण साहेबा म्हणतो आता मात्र तुमच्या ऋषी सरांना आपण कॉल करूया, नाहीतर आपण व्हिडिओ कॉलच करूया. आता साहेबा तिथे ऋषीला व्हिडिओ कॉल करत असतो आणि मग आता सा तिथे हॉस्पिटलमध्ये नयनतारा ऋषीला डबा घेऊन आलेली असते, तर ती ऋषीला खाऊ घालत असते. आता फोन बघून ऋषी फोन उचलत नाही, म्हणतो की आई तू परत मला बोलशील, त्यामुळे मी आता मी जी जबाबदारी घेतली होती, ऋषी इनामदारनी जी शब्द दिला होता तो आता पाळू शकत नाही. आणि मग आता आई नयनताराला वाटत असतं, नयनतारा म्हणते ठीक आहे घे तू उचलतो फोन. आता मात्र ऋषी तो व्हिडिओ कॉल उचलतो. सगळ्या कमळी म्हणते की सर खरंच तुम्ही कसे आहात, तुमची तब्येत ठीक आहे का? सगळेजण त्यांची चौकशी करत असतात. तेव्हा आता कमळी म्हणते की सर तुम्ही आमच्यासाठी एवढं काही करत आहात, आता ते किट पाठवले, खरंच खूप thank you म असं सगळ्याजणी सरांना म्हणत असतात. ऋषी म्हणतो की आता मात्र हे सगळं मी तुमच्यासाठी पाठवलेलं आहे आणि तुम्ही छान अशी प्रॅक्टिस करायची आहे आणि आपल्याला फायनल राऊंडपर्यंत पोहोचायचंच आहे आणि मग आता तुम्ही चांगली प्रॅक्टिस करा असं ऋषी सांगत असतो. आणि आपला खेळ हा खेळायचा आहे आणि चिटिंग अजिबात करायची नाही आणि तुमचा कॉन्फिडन्स हरू द्यायचा नाही, समोरचा कसाही असो, असं आता ऋषी त्यांना सांगत असतो. तेव्हा मात्र आता ऋषी म्हणत असतो की माझी आई म्हणत असते जो जिद्दीने लढतो ना तो कधीच हारत नाही. आता आईचं देखील ऋषी इथे कौतुक करत असतो आणि हे सगळं ऐकून नयनताराला खूपच प्राऊड फील होत असतो तिच्या मुलावरती. तेव्हा आता नयनतारा म्हणते की अरे फोन, मग त्यांना ऑल the best देतो आणि फोन ठेवतो. तेव्हा आता इथे नयनतारा म्हणते अरे तू अगदी माझ्यावरती गेलेला आहे बोलण्यामध्ये आणि खरंच तू खूप खूप छान बोलतो असं आणि आपला बिझनेस आता तू इतका हुशार आहेस ना तर आपला बिझनेस सांभाळू शकतो. पण ऋषी म्हणतो अगं आई दादा आहे ना आपला बिझनेस सांभाळायला, मला माझं लेक्चर आणि मला असंच क करायचं आहे. आता मात्र नयनतारा म्हणते की तू तुझं तू खूप जिद्दी आहेस, तुझंच ऐकावं लागेल मला, आता चल तुला पटकन बरं व्हायचं आहे ना खाऊन घे. तेव्हा ऋषी म्हणतो आई किती खाऊ घालणार, एवढं खाल्लं ना तर तुला साहेबामधला आणि माझ्यामधला फरकच कळणार नाही. नयनतारा आणि ऋषी हसायला लागतात. आता इकडे निंगी आणि कमळी अन्नपूर्णाला भेटण्यासाठी घरी आलेल्या असतात. आता तिथे देवीचा आशीर्वाद घेतात आणि अन्नपूर्णा त्यांना आशीर्वाद देते आणि मग कमळी आणि निंगी अन्नपूर्णाच्या पाया पडतात आणि आजोबांच्या देखील पाया पडतात. आता इथे अन्नपूर्णा त्यांना आशीर्वाद देते की खरंच तुम्ही जिंका आणि जिंकूनच याल अशी मी तुम्हाला आशीर्वाद देत आहे आणि खूप छान खेळा आणि प्रॅक्टिस कशी चालू आहे. तेव्हा आता कमळी म्हणते एकदम फास्टात चालू आहे आजी आमची प्रॅक्टिस. आता मात्र निंगी म्हणते आजी आमची प्रॅक्टिस खूप छान चालू आहे. आता तिथे अनिका देखील येते. अनिका येते आणि देवीच्या पाया पडते. तर आजीला नवलच वाटतं आणि मग म्हणते की आजी मला नाही का आशीर्वाद देणार? तर आता आजी म्हणते की अगं तुला का नाही देणार, त्यांना दिला तसा तुलाही देणार. आता आजीने तिलासुद्धा सांगितलं आहे की खूप छान खेळ आणि जिंक जिंकायचं म्हणून. आता इथे अनिका म्हणते की तो आम्हाला दोघींनाही सेम आशीर्वाद दिलात. आता मात्र आता मात्र कोण जिंकणार, आता माझीच टीम जिंकणार आहे असं अनिका बोलते. तेव्हा मात्र आजी म्हणते की अगं तुम्ही दो मला तुम्ही दोघीही सारख्याच आहात. तेव्हा आता अनिका म्हणते तुझी सख्खी नात कोण आहे, मी आहे ना, तर तू मला चांगला आशीर्वाद द्यायला हवा. तेव्हा अन्नपूर्णा म्हणते की अगं तसं नाही, असं करायचं नसतं, तुम्ही दोघीसुद्धा माझ्यासाठी खूप चा सारख्याच आहात, त्याच्यामुळे मी तुम्हा दोघींनाही आशीर्वाद सारखेच दिले आणि खेळ तर काय खेळायचा असतो. आता इकडे आजी म्हणते की हार जीत ही चालूच असते, आता मात्र फक्त तुम्ही चांगल्या व्यवस्थित खेळा असा आता अन्नपूर्णाने आशीर्वाद दिलेला असतो. तर इथे अनिका म्हणते कावळा आणि बगुळा याच्यामध्ये फरक आहे ना. तेव्हा आता निंगी म्हणते की अगं तुला बोलता येतं का, कावळा आणि बगळा असं म्हण ना, अगं तेच ते ते मिनिंग तर एकच आहे ना असं अनिका म्हणते. हे निंगू पिंगू तुला सांगितलं ना. आणि मग आता अनिका तिथून निघून जाते. आता मग कमळी म्हणते की इथे अन्नपूर्णा म्हणते तुम्हाला तर माहितीच आहे ना तिचा स्वभाव. कमळी म्हणते हो माहिती आहे, आता आजी आम्ही येतो, येऊ का? आता मग इथे त्या तिथून अन्नपूर्णाचा आशीर्वाद घेऊन आता निघालेले असतात. आता इकडे आता इकडे सगळ्या दोन्हीही टीम मस्त लेझिमच्या तालामध्ये दोन्हीही टीम ग्राउंडमध्ये पोहोचलेल्या असतात. आता इकडे अनिका तिच्या ग्रॅनी आजीला फोन करते आणि म्हणते की अगं ती गावछाप तर इकडे आलेली आहे, त्या गावछापच्या आईने आईला तू अजून स आईला शोधलं की नाही? आता मात्र कामिनी म्हणते की मी तिचा पत्ता मला आता सापडलेला आहे, आता बघ मी तिला आता शोधून काढणार, तू फक्त अनिका तुझ्या खेळाकडे लक्ष दे. आता दोन्ही टीम खेळामध्ये उतरलेल्या आहे. आता कमळीची जबरदस्त एंट्री आता कबड्डीची पडलेली आहे. आता मात्र पुढील भागामध्ये कमळी आणि नि अनिका यांच्यामध्ये मात्र आता जोरदार आता कबड्डीचा सामना रंगलेला आहे. आता मात्र कोण जिंकणार हे बघण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. आता पुढील भागामध्ये खूप मोठा असा ट्विस्ट येणार आहे, तर चॅनलला कनेक्ट राहा.